नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण कान्हेरी बुद्ध लेणी क्रमांक अकरामध्ये आलेलो आहे आणि लेणी क्रमांक अकरामध्ये येत असताना इथे अनेक दानदात्याचा उल्लेख दाखवलेला आहे, तो आपण आज इथे पाहत आहोत. लेणी क्रमांक अकरामध्ये जे दानदाते आहेत त्यांचा उल्लेख पाहताना आपल्याला हा जो भारतीय पुरातत्व विभाग आहे त्यांनी जो शिलालेख लिहिलेला आहे तो आपण दाखवत आहोत. शिलालेख हा पाहताना हा आपल्याला इथे स्पष्ट दिसतोय. यामध्ये हा शिलालेख का, कुणासाठी आणि कशासाठी लिहिला याचा दाखला किंवा नोंद आपल्याला मिळेल.
त्याचा जो मराठीत जो सारांश आहे तो असा मिळतो. ह्या ज्या लेण्यांच्या वराड्यामध्ये ज्या बसायला डाव्या बाजूला जो भिंतीवरचा जो शिलालेख आहे, अभिलेख म्हणतो त्याला, तो शिलालेख हा रजा कपर्दिन दुसरा यांच्या कार्यकाळातला कारकिर्दीतला असून इसवी सन पूर्व आठशे पन्नास ते आठशे ऐंशी गौड जो आजचा बंगालचा प्रदेश आहे त्या गौड प्रदेशातील व्यापारी आणि सुगत बुद्धाचा भक्त याचं नाव गोमिन अविघ्नकर याने हा जो कृष्णगिरी म्हणजे कान्हेरी येथील जे महा महाराज महा महावीरा ध्यानकक्ष खोदण्यासाठी आणि भिक्खूंच्या वस्त्रांसाठी शंभर ट्रम्प नाणी अक्षयदान दिल्याचा उल्लेख या शिलालेखात आढळतो.
F D
याचाच अर्थ की या लेणीला महाराज महाविहार म्हणून सुद्धा ओळखल्या जात होतं. कदाचित ही त्या काळचा एक वर्ल्ड बँक प्रोजेक्ट होता, मोठं विद्यापीठ होतं आणि या शिलालेखातून इथे स्पष्ट होतोय. आणि इथे अनेक लोकांनी नाणी, सोने
F D fix deposit.
Fix deposit इथे केलेला आहे. हा शिलालेख जो दिसतोय तो राजा दुसरा कदरपिन पूर्वीच राजाचं नाव जे पुलशक्ती याचा होता तो पण इथे आपल्याला त्यात उल्लेख दिसतोय. आणि राजा पुलशक्ती पूर्वीचे राज्य करणारा पुलशक्तीचा जे म्हणतो नाणेलेख म्हणतात किंवा अमोघ वर्षापूरचा होता तो राष्ट्रकूट काळातील राजाच्या काळात हा शिलालेख असून <coughs> राजवंश राष्ट्रकूटांचे लिखित पुरावा असल्यामुळे हा शिलालेख अकरा नंबर लेण्याचा फार महत्त्वपूर्ण शिलालेख आहे. आणि हा शिलालेख, हा अभिलेख ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आणि हा शिलालेख केवळ बौद्ध विहार संकुलासाठी म्हणजे बुद्ध महाविहार संकुलासाठी दान केलेला शिलालेख आपल्याला आढळतो. याचाच अर्थ की ही कान्हेरी जी लेणी आहे आजची ती एकेकाळी बौद्ध महाविहार होतं, बौद्ध विद्यापीठ होतं.
हे या शिलालेखातून दिसून येतं. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.